नमस्कार मित्रांनो, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता अन्न व नागरी पुरवठा विभागातर्फे सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ई के वाय सी करणं हे बंधनकारक आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरातील सर्व सदस्यांची ई के वाय सी करायची आहे. तर आता रेशन ई केवायसी करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ही के वाय सी करू शकता. तर ज्या काही तुमच्या घरातील मयत व्यक्ती असतील किंवा मग काही जे काही बनावट शिधापत्रिका धारक आहे अशांची नावे वगळण्यासाठी ही ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. तर मग आता तुम्ही ही ई के वाय सी दोन प्रकारे करू शकता. एक म्हणजे तुमच्या नजीकच्या रेशन वाटप दुकानामध्ये जाऊन तुम्ही ई पॉज मशीनद्वारे तुमची ई के वाय सी करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला जाताना तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यावरती तुमचे जे काही फिंगर व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर ई के वाय सी होते. तर सेकंड ऑप्शन म्हणजे तुम्ही ही घरबसल्या ई के वाय सी करू शकता. मग आता ही ई के वाय सी घरबसल्या कशी करायची, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते. सर्वात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि त्यामध्ये जाऊन तुम्हाला मेरा ई के वाय सी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तर इथे मी स्वतः करून दाखवत आहे, व्हिडिओ पुढे व्यवस्थित पहा. बघा, इथे मी आता मेरा ई के वाय सी टाईप केलं आहे. समोरचं ॲप्लिकेशन आहे, हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड केल्यावरती असं इंटरफेस ओपन होईल. इथे परमिशन अलो करायची आहे. इथे स्टेट सिलेक्ट करायचं आहे, युजर नेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. नंतर इथे खाली व्हेरीफाय लोकेशन करायचे आणि ते समोर आधार नंबर टाकायला सांगितलं, आधार नंबर टाकायचा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हेरीफाय मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यावरती समोरचा इंटरफेस ओपन होतो, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता तुमचं स्वतःचं नाव, इथे तुमचं राज्य, कार्ड नंबर किंवा तुम्ही कुठल्या जिल्ह्यात येता किंवा के वाय सीचं जे काही स्टेटस आहे ते येतं. इथे तुम्ही बघू शकता, जिथे ॲरो दिसतंय तिथे ई के वाय सी स्टेटस, म्हणजे ही जागा पूर्ण खाली आहे, म्हणजे इथे ई के वाय सी करणं गरजेचं आहे. तर आता खाली जो ऑप्शन आहे फेस के वाय सी, तिथे क्लिक करायचं आहे आणि तुमचं फेस व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. फेस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर समोरचा ऑप्शन येईल E K Y C status okay, म्हणजे तुमचं ते रजिस्टर झालं. आणि नंतर पुन्हा एकदा तुम्ही चेक करू शकता E K Y C status, arrow दिसतो तिथे वाय दिसतोय, म्हणजेच येस, म्हणजे तुमचं इथे के वाय सी हे डन झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ई के वाय सी घर बसल्या तुमच्या मोबाईलमधनं फक्त एक ते दोन मिनटामध्ये करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करा.